आलीस? सांगितलं होतं ना तुला जायचं नाही म्हणून. का गेलेलीस? पाप केलंस पाप. देव तुला आता शिक्षा करेल. देवा, हिला माफ कर.
लोक म्हणतात ह्या दिवसांमध्ये आम्ही अशुद्ध असतो, तुझ्याजवळ येणं पाप आहे म्हणे. मग आज मी ते केलं पाप. आरोग्याच्या बाबतीत काही गोष्टी मानल्याही जाते, पण तुला हातच लावायचा नाही, तुझी पूजाच करायची नाही, हे कसं मान्य करू? विटाळ होतो म्हणे. तू पण एक स्त्री आहेस, तुझ्याच अंश होता मी, मग आम्ही अशुद्ध कसे? पण तुझ्या लेखी जर मी आज पाप केलं असेल तर त्याची शिक्षा मला तू ह्याच दारात दे. आणि कुठेतरी मी बरोबर असेल तर आशीर्वादही दे.